आरटीओच्या तेलंगणा महाराष्ट्र सीमा पार करत असताना संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोबरागडे यांना तेथील उपस्थित वसुलीबाज बाज चौकशी केली असता यामध्ये चौकशीच्या चेकपोस्टचं खाजगी गाव ताब्यात असल्याचं दिसून आलं त्यानंतर जिल्हाध्यक्ष सूरज खोबरागडे यांनी याबाबतची तक्रार थेट पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे केली तातडीनं ही वसुली बंद व्हावी यासाठी पुराव्यांशी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना पुराव्यासह तक्रार देऊन कारवाई करण्याची मागणी केली या सूरज यांनी सविस्तर लेखी तक्रार तक्रारी नियुक्ती असल्यानं हे अधिकारी वाटेल त्या मार्गानं गल्ला भरतात तेथे वर्दी लावून घेण्यासाठी प्रचंड स्पर्धा असते या, या चेकपोस्टवर लिपिक वर्गीय यंत्रणेची वार्षिक नियुक्ती केली जाते त्यात अमरावती यवतमाळ कडून प्रत्येकी दोन तर एक लिपिक अकोल्यातून नेमला जातो या सर्व बाबीची चौकशी पीएमओ ऑफिस कडून करून वसुली करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध लाच लुचपत प्रतिबंधक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे सर्वांना सप्रेम जय जिजाऊ जय शिवराय मी सूरज खोब्राकडे संभाजी ब्रिगेड यवतमाळ जिल्हा अध्यक्ष मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की यवतमाळ लगत पिंपळकुटी चेकपोस्ट महाराष्ट्र तेलंगणा या बॉर्डरवर आहे त्या बॉर्डरवर अतिशय वसुलीचा प्रोग्रॅम हा चेक चेक पोस्ट आ, त्या चेकचेक पोस्टवाल्याने चालू केला आहे तिथे कमीत कमी एकशे आठ प्रायवेट असे कर्मचारी ठेवून उलाढा लाखो रुपयाची उलाढाल तिथे केली जाते त्यामध्ये सर्व प्रकारच्या आमली पदार्थापासून आंबली पदार्थ असो जनावरांची तस्करी असो गुटखाची तस्करी असो या प्रकारचे गांज्याची तस्करी असो तिथे मोठे मोठे ट्रक सोडल्या जातात पण सामान्य जनतेचे छोटेसाही एखादा विषय असला तर तिथे आळून धरल्या जाते त्यातच एक किलोमीटरपर्यंत त्यांच्या कॅमेऱ्याची रेंज आहे त्या कॅ कॅमेऱ्याच्या रेंजच्या बाहेर ह्या सर्व प्रकार घडल्या जाते सर्वात महत्त्वाचा इशू हा की तेथे सर्व यंत्रणा ऑनलाईन असताना ऑनलाईन प्रिंट न देता तिथल्या बऱ्याचशा क ट्रकवाल्यांना हाताची रिसिप्ट दिल्या जाते हे कसं काय शक्य आहे तिथल्या रोजच्या आठ घंट्याच्या ड्युटीत त्या कर्मचाऱ्यांना उलाढाल करण्यासाठी आणि फक्त आणि फक्त केवळ वसुली करायसाठी हे प्रायव्हेट कर्मचारी नेमले आहे आणि ज्या कर्मचाऱ्याने चांगली वसुली केली त्या कर्मचाऱ्याचा सत्कारसुद्धा हे कर्मचारी घेतात हे आवर्जून मला सांगू इच्छितो जर हा प्रकार लवकरात लवकर जर इथल्या आर टी ओने बंद नाही केला तर संभाजी ब्रिगेड येथे आक्रमक भूमिका घेऊन तुमचा या सर्व प्रकार गैरप्रकार बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही असे मी सांगतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय महानुस सेवनकर्ता ज्ञानराज जोधोरे यवतुवार हेतिगडीचे सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ नागपूर अब नागपूर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ आईसीयू मॉड्युलर ऑपरेशन थिएटर मेटरिटी सर्जरी अँड लॅप्रोस्कोपी सर्जरी Orthopedic and Joint Replacement, Dialysis Unit, Pathology and Pharmacy. Our address Vinoba Nagar Kharpi Ring Road, Nagpur. Our contact 866 9801980100.